न्यू इंग्लिश स्कूल, इंदोली या ठिकाणी आयोजित करण्यात आली इको फ्रेंडली गणेश मूर्ती निर्मिती कार्यशाळा. यावेळी विद्यालयाचे कला शिक्षक श्री मुळे SB sir यांनी विद्यार्थ्यांना शाडूच्या मातीपासून गणपती तयार करण्याचे प्रात्यक्षिक दाखविले. यावेळी विद्यार्थ्यांनीही स्वतः सुंदर व सुबक अशा मूर्त्या बनवल्या. सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. आपली मातकाम कला जोपासण्याचा या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रयत्न केला. पर्यावरणाच्या, वसुंधरेच्या रक्षणासाठी POP ऐवजी मातीच्या मूर्ती वापरण्याचे आवाहन विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री घाडगे VS sir यांनी केले. विद्यार्थ्यांनीही मनापासून मातीच्या मूर्ती बनविण्याचा आनंद घेतला. या उपक्रमाचे कौतुक श्री नरसिंह शिक्षण प्रसारक मंडळ इंदोलीचे सर्व पदाधिकारी, सर्व पालक व शाळा व्यवस्थापन समितीने केले.
गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी स ग म प ग म प नि स रि स नि ध प म प ग म ग रि स रि नि रि स नि स रि स रि ग रि ग म ग म प ग म प नि. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी. लंबोदरा महाबला महागणपती गजानना. लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे भगवंत. हा विघ्न हरण मंगल करण मनोवांछित फळ दे भगवंत.